पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात शिवशाही बसमध्ये घडलेल्या धक्कादायक बलात्कार प्रकरणानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. याच पार्श्वभूमीवर अमरावती मुख्य बसस्थानकात कितपत सुरक्षित आहे, प्रवाशांची सुरक्षा पुरेशी आहे का, याच मध्यरात्री सिटी न्यूजने थेट आढावा घेतला. आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी अमरावती बसस्थानकात जाऊन पाहणी केली. या दरम्यान पोलिसांनी चोख बंदोबस्त दिसून आला. सोबतच बस आगार अधिकारी, पोलीस कर्मचारी सह प्रवाशांची प्रतिक्रिया जाणून घेतली. चला तर पाहूया मुख्य बस स्थानकातील मध्यरात्री घेतलेला आमचा खास रिपोर्ट.
शुक्रवारच्या मध्यरात्री अमरावती मुख्य बसस्थानकात आमचा सिटी न्यूजचा कॅमेरा पोहोचला. संपूर्ण परिसरात पाहणीला यावेळी सुरुवात केली. रात्रीच्या वेळी प्रवासी सुरक्षित आहेत का, पोलिसांचा बंदोबस्त आहेत का, या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आम्ही प्रयत्न केला. स्वारगेट प्रकरणानंतर पोलीस अधिक सतर्क झाले असून अमरावती बस स्थानकातही त्याचा मोठा परिणाम दिसून आला. या दरम्यान येथे क्यू आर टी पोलीस ताफा मध्यरात्री दाखल झाला आणि प्रत्येक बसची कसून तपासणी केली. परिसरातील संशयास्पद हालचालीवर लक्ष ठेवले जात आहे. अमरावती मुख्य बसस्थानक परिसरामध्ये लांब पल्ल्याच्या अनेक बसेस दाखल होत असतात, त्यामुळेच प्रवाशांची मोठी संख्या याच बसस्थानकातून जात असते. प्रवास मोठ्या प्रमाणात होत असतो, त्यामुळेच अनेक प्रवासी रात्रीच्या दरम्यान बसस्थानकामध्ये मुक्काम सुद्धा करीत असतात. त्यामुळेच पुणे शहरातील घडलेल्या घटनेमुळे आता संपूर्ण पोलीस यंत्रणा सज्ज झाल्याचे दिसून येत आहेत. हे दृश्य आहेत अमरावती मुख्य बसस्थानकामधील रात्रीचे साडेबारा वाजताची ही वेळ आहे आणि नक्कीच पोलिसांनी सुद्धा बसस्थानकामध्ये संपूर्ण बसेसची आणि या परिसराची पाहणी केलेली आहे. लांब पल्ल्याच्या बसेस रात्री उशिरापर्यंत येत असल्याने बसस्थानकावर शेकडो प्रवासी मुक्कामाला असतात. आमच्या कॅमेऱ्यात प्रवाशांची झोपलेली अवस्था कैद झाली. आपण थेट अमरावती मुख्य बसस्थानकाच्या आतमध्ये परिसरामध्ये दाखल झालो आहे. दृश्य आहेत, अनेक प्रवासी या बसस्थानकामध्ये थांबलेले आहेत, मुक्कामी आहेत आणि ग्रामीण भागातील प्रवाशांची मोठी संख्या दिसून येत आहेत. रात्रीचे एक वाजलेले आहेत. आपण पाहू शकताय अमरावती मुख्य बसस्थानक परिसरातील हे दृश्य आहेत. रात्रीचे एक वाजलेले आहेत. अनेक प्रवासी या बसस्थानकामध्ये मुक्कामी आहेत. कदाचित त्यांची बसेस निघून गेली असेल, त्यामुळे त्यांच्यावर मुक्काम करण्याची ही वेळ आली असेल. प्रत्येक ठिकाणी प्रवासी आपल्या बॅग साहित्य घेऊन झोपलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला दिसून येत आहेत. बेंचवर, जमिनीवर आणि प्रवासी प्रतीक्षालयात असंख्य लोक रात्र काढत होते. यामध्ये महिला आणि विद्यार्थीही होते. बसस्थानकाच्या आत मोठ्या प्रमाणात सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले दिसले. मात्र बाहेरच्या पार्किंग परिसरात सुरक्षेची पुरेशी व्यवस्था नाहीत. अनेक बसेस पार्किंगमध्ये उभ्या होत्या, पण त्या भागात सीसीटीव्ही मोठी अनुपस्थिती जाणवली. अमरावती बसस्थानकात पोलीस चौकी कार्यरत आहेत. येथे रात्रभर ड्युटीवर असलेले पोलीस कर्मचारी आमच्या कॅमेऱ्यात कैद झाले. माजी सैनिक सुरक्षा रक्षकही तैनात असल्याचे यावेळी आमच्या कॅमेऱ्यात कैद झाले. मात्र एवढ्या मोठ्या प्रवासी संख्येसाठी हे उपाय पुरेसे आहेत का? बसस्थानकात ड्युटीवर असलेल्या अधिकाऱ्याने सांगितले की आजपर्यंत महिला सुरक्षिततेचा कोणताही प्रश्न उद्भवलेला नाही. पोलिसांची गस्त नियमित असते.
आपली ड्युटी किती वाजेपर्यंत राहणार आहे?
ही आमची ड्युटी नऊ वाजता होऊन लागलेली आहे. उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत असते.
किती पोलीस कर्मचारी या ठिकाणी तैनात आहेत?
इथं सध्या मी आता एकटाच आहे आणि रात्री पूर्ण C R one, C R two, D O, त्यांच्या क्यू आर टी पथक, त्यानंतर इतर डी ओ, नाईट अधिकारी सर्व चक्कर मारतात इथं.
त्याच्या पुणे शहरात जी घटना घडली त्यामुळे आता पोलीस यंत्रणा सज्ज आहे.
हो हो खूप सज्ज झालेली आहे. माननीय सी पी साहेबांनी एकदम एकदम टाईट काम करून टाकलं म्हणजे आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे असं कुठली घटना घडू नये परत त्याची खूप खबरदारी घेतात सध्या.
आपण काय अधिक ड्युटी करत असतात, म्हणजे कोणती पाहणी वगैरे?
इथे म्हणजे ज्या लेडीज कोणी एकट्या आहेत का आणि कोणी म्हणजे जे नवीन कोणी व्यक्ती असेल बुवा ज्याच्या आपला संशय आहे असे व्यक्ती फक्त आपण इथं त्यांनाच राहू देतो किंवा ज्या ज्यांच्या गाड्या चुकलेल्या आहेत त्यांना आपण थांबवू शकतो, बाकी इतर कोणाला आपण थांबवू देत नाही.
आम्ही काही प्रवाशांशी संवाद साधला असता तेव्हा प्रवाशांनी मात्र भीती व्यक्त केली. बाहेरच्या भागात सुरक्षेची कमी आहेत. पार्किंगमध्ये संशयास्पद हालचाली दिसतात. जर पोलीस गस्त अजून वाढवली गेली तर आम्ही अधिक सुरक्षित राहू, अशी प्रतिक्रिया प्रवाशांनी यावेळी स्पष्ट केली. बस सुटल्याने बस स्थानकावरच मुक्काम करणाऱ्या विद्यार्थ्यांचे यावेळी मत सिटी न्यूजने जाणून घेतले. रात्री उशिरा बाहेरगावी जाणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता येथे सुरक्षतेची व्यवस्था अजून मजबूत असायला हवी, अशी प्रतिक्रिया यावेळी विद्यार्थ्यांनी आमच्या सिटी न्यूज सोबत बोलताना स्पष्ट केली. अमरावती मुख्य बसस्थानक परिसरामध्ये दाखल झालेलो आहे. एकीकडे पुणे शहरातील स्वारगेट बसस्थानकामध्ये एका पीडित युवतीवर एका नराधमाने शिवशाही बसमध्ये शारीरिक अत्याचार केल्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. हे दृश्य पाहू शकता, अमरावती शहरातील अमरावती मुख्य बसस्थानक परिसरातील दृश्य आहेत. काळोख तर आहेत, बाहेरच्या या परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा पोहोचत नसेल हे सुद्धा आपल्याला म्हणणं स्पष्ट करता येणार नाहीत, कारण की अनेक बसेस या ठिकाणी थांबा म्हणून रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पार्किंगमध्ये लावलेले आहे. तर दुसरीकडे दृश्य पाहू शकताय, काही प्रवाशांच्या बसेस निघाल्या असेल, त्यामुळे अनेक प्रवासी या ठिकाणी मुक्काम करीत आहेत आणि पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. पुनरावृत्ती पुणे शहरातील स्वारगेट बसस्थानकाची पुनश्च होऊ नये याकरिता अमरावती शहर पोलीस यंत्रणा सज्ज झाल्याचे दिसून येत आहेत. याच अमरावती मुख्य बसस्थानकाच्या आतमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा आहेत, मात्र बाहेरच्या दरम्यान सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये याच बसेच्या बाजूचा परिसर कैद होतोय काय हे सुद्धा सांगणं स्पष्ट होत नाही, कारण की या ठिकाणी आता सिटी कोतवाली पोलिसांना सुद्धा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. पुन्हा या ठिकाणी आता हीच आता बंदोबस्ताची कारवाई सुरू राहणार का हे सुद्धा पाहणे गरजेचे ठरणार आहे.
अमरावती बसस्थानक सुरक्षित आहे का हा अजूनही प्रश्न कायम आहे. पोलीस उपस्थिती वाढली आहे, पण काही भागांमध्ये सुरक्षिततेचा तुटवड्यामुळे प्रवाशांमध्ये भीती आहे. पुण्यातील धक्कादायक घटनेनंतर आता प्रशासनाला या गोष्टीकडे गांभीर्याने पाहावे लागणार आहेत. सरकार आणि प्रशासन या प्रश्नाचे उत्तर देणार का? सीसीटीव्ही सारख्या संख्या वाढवण्यात येणार का? पोलिसांची गस्त अधिक कडक होणार का? विद्यार्थी आणि महिला प्रवाशांसाठी विशेष व्यवस्था होणार का? बसस्थानकाबाहेरील सुरक्षा वाढवली जाणार का? ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि प्रशासनाने त्वरित उपाययोजना करणे गरजेचे आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.